माझा प्रश्न त्या पुढचा आहे की मी तुम्हाला एक फोन लावून प्रश्न विचारला की साहेब ही महिला, किती चमत्कारिक गोष्ट आहे ना की एवढ्या वर्षानुवर्षां महिन्या महिन्याच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक्झॅक्टली त्या महिलेचा सीसीटीव्ही फुटेज व्हॉट्सअपवर सर्क्युलेट होतो. किती चमत्कार आहे. म्हणजे कसं एखाद्याला लक्षातच यावं की तेवढ्याच एका मिनिटाची क्लिप आपल्याला काढायची आहे. कसं एखाद्याला लक्षात येतं की तेवढ्याच एका मिनिटाची क्लिप सर्क्युलेट पण झाली पाहिजे. कसं एका मिनिटात सगळ्यांना लक्षात आलं की अख्ख्या शिर्डीमध्ये कळालं की मग कोण काय करतंय. म्हणजे एवढ्या शिर्डी संस्थांचे सीसीटीव्ही लावून इतके वर्ष झाले, पण योग्य वेळी योग्य तेवढीच क्लिप बाहेर येते संस्थांमधून. याचा बोध तर सगळ्यांना कळाला की मला सांगायचा अर्थ काय. पण जाऊ द्या, ज्यांनी हे पाप केलं असेल त्याला बाबा शिक्षा देतील, पण गाडीलकर साहेब हा आपल्या सुरक्षतेवर प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून संस्थांमध्ये येणारा प्रत्येक भावाचं भाविकाचं रजिस्ट्रेशन झालंच पाहिजे, नाहीतर यापुढे कोणी बॉम्ब ठेवून जाईल, आपण शोधत बसू, सीसीटीव्हीवर तो दिसतोय पण हा कोण आहे हेच आपल्याला सापडत नाही. हे मान्य करता की नाही तुम्ही? पोलिसांना तरी कळालं की ती महिला कोण होती. बाबांची भक्त होती, पण बाबांची भक्त असं कृत्य करून गेली जे कदाचित योग्य का अयोग्य, आज खरं काय खोटं काय तीच महिला सांगू शकत होती. आणि जेव्हा मी विचारतो तर पोलिसांना माहिती ती कोण आहे, म्हणे भक्त होती येऊन निघून गेली. उद्या बॉम्ब ठेवून जातील म्हणे भक्त होते ठेवून निघून गेला. कामाख्या मंदिरासारख्या डोंगरावर गुवाहाटीमध्ये देखील मंदिरामध्ये जाणाऱ्या माणसाचं रजिस्ट्रेशन होतं गाडीलकर साहेब, त्यांच्याकडे तर पाच रुपये सुद्धा नाही. तर येणाऱ्या साई भक्तांचं एक मर्यादित आकडा ठरवला पाहिजे की एवढेच साई भक्त आज दर्शन घेऊ शकतात आणि सगळ्यांचं टाइम स्लॉट देऊन आधार कार्ड घेऊन व्हेरिफिकेशन घेऊनच माणूस मंदिरात गेला पाहिजे की उद्या एखादी घटना घडली तर हा माणूस हैदराबादचा आहे, चेन्नईचा आहे, दिल्लीचा आहे, हा कसा पकडमध्ये येणार? हे तुमच्या पुढे झालेलं जिवंत उदाहरण आहे की आज आपण या आरोपाला सामोरे जातो. अख्ख्या मीडियामध्ये आलं की संस्थांच्या याच्यामध्ये गैरकारभार, एवढा स्वच्छ कारभार करून हा आरोप तुम्हाला सामोरे जावं लागतंय, मला नाही. तो मंदिर प्रमुख जो होता तो प्रामाणिक आहे नाहीये या बिचाराला त्याला सिद्ध करावं लागलं. एवढ्या वर्षाच्या सेवेमध्ये कधी डाग लागला नाही, पण एक बाईच्या सीसीटीव्हीमुळे त्याच्यावर डाग लागलाय, तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. ती महिला फक्त सांगू शकत होती की हा केलाय का नाही, पण कोण शोधणार? तर हा निर्णय घ्या गाडीलकर साहेब, हा निर्णय घेणं संस्थांच्या हिताचा आहे, शिर्डीच्या हिताचा आहे. मी वारंवार म्हणतो आणि परत सांगतो की जो नियम तिरुपतीमध्ये लागू आहे तोच नियम शिर्डीला देखील लागू झाला पाहिजे. जर इथं असं निवांत दर्शन व्हायला लागलं, कोण येतंय काय येतंय काय, दुर्दैवाने मला वाटलं होतं की ती समिती आली असती तर अनेक कठोर निर्णय घेतले असते, पण काय आमचं नशीब नाही. बाबांना ते मान्य नाही हे मी मान्य करतो.